लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर महिन्यात या दिवशी जमा होणार आहे. या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ पहा.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत सरकारने ग्रीन सिग्नल दाखवलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नेमका हप्ता कधी जमा होईल आणि कोणत्या लाडक्या बहिणीला जमा होणार नाही याची सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींना याची प्रतीक्षा लागली होती. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे जो लागणारा निधी आहे शासनाने ऑलरेडी मंजूर केला होता, परंतु अद्यापही जमा झालेला नाही आहे. कोणाच्याही खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. नेमका तो कधी जमा होणार? कारण की सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात येत नव्हता. परंतु निवडणूक आयोगाने ग्रीन सिग्नल दिलेला आहे, कारण की निवडणूक आयोग बोलत आहे की ही योजना पहिल्यापासून चालू असल्यामुळे या योजनेचे पैसे सोडण्यात काही हरकत नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला डिसेंबरच्या एंडिंगला म्हणजे वीस ते तीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश सरकारने चालू केलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. असेच अपडेट आपण या चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना देत असतो. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा जो अपडेट असतात ते तुमच्यापर्यंत पोचतील आमच्या माध्यमातून. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.